नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण राजापूर येथून. विठू नामाचा जयघोष करत शालेय चिमुकल्यांनी दिंडी काढली आहे. शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी असे फलक घेऊन या विद्यार्थ्यांनी अध्यात्मासह शिक्षणाचं देखील महत्त्व उपस्थितांना पटवून दिलं. आषाढी एकादशीनिमित्त सर्वत्र उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून येवला तालुक्यातील राजापूर येथील गणाधीश इंटरनॅशनल स्कूलमधील शालेय चिमुकल्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करत गावातून दिंडी काढली. यावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी असे विविध फलक हातात घेऊन विठू नामाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये भगवे ध्वज फडकवत रिंगण सोहळा देखील पार केला. यावेळी हा रिंगण सोहळा अतिशय न नयनरम्य पाहण्यासाठी राजापूर ग्रामस्थांनी गर्दी केली होती. विठू नामाचे गजराने गाव परिसर शालेय विद्यार्थ्यांनी दणाणून सोडला होता. या शालेय वारकऱ्यांच्या आगळ्यावेगळ्या दिंडीसोबत संपूर्ण गाव जयघोष करत होतं. यावेळी संस्थेचे संस्थापक श्री धात्रक यांनी गणाधीश इंटरनॅशनल स्कूलच्या प्रवासाबद्दल माहिती दिली तथा या दिंडीमागचा उद्देश देखील उलगडून सांगितले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
गणेश धात्रक शिक्षण संस्था संचालित गणाधीश international school, Ganadhish art commerce science college या संस्थेचा मी संस्थापक आहे, दत्तात्रय धात्रक. या संस्थेनं आजपर्यंत अनेक विद्यार्थी घडवून सुंदर सुंदररित्या या ठिकाणी विद्यार्थी खूप नामवंत, यशवंत, बुद्धिवंत आम्ही या ठिकाणी बनवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केले आहेत. आणि या प्रयत्नातून आपल्या संस्थेतील जवळजवळ नऊ शैक्षणिक म्हणजे नऊ शाळा या ठिकाणी चालतात. या शाळेतून अनेक विद्यार्थी आता कोणी कीर्तनकार झाले आहेत, कोणी मोठमोठे ऑफिसर झाले आहेत, कोणी प्रसिद्ध माझ्या सुप्रीम कोर्टामध्ये माझे प्रसिद्ध वकील सुद्धा या ठिकाणी घडलेले आहेत. असे गण गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी आमच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी किंवा वेगवेगळ्या उपक्रमाशी आम्ही हे विद्यार्थी घडवण्याचा सतत त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि गुणवंत शिक्षण दे, दे, देत असताना आम्ही विविध उपक्रम सादर करून मुलांचे कौशल्य असेल, मुलांचे स्पोर्ट्स असतील, मुलांचे विविध ऍक्टिव्हिटी असतील त्या करण्याचा आम्ही सतत या ठिकाणी प्रयत्न करत आलेलो आहेत. आतापर्यंत विद्यार्थी घडवताना आम्ही आज जो जोपर्यंत शा संस्था स्थापन झाली या संस्थेमध्ये संस्थेला घडवत असताना माझे स्वतःचा एक मोठा मुलगा होता, तो अपघातामध्ये एक्सपायर झाला. दोन नंबरचा मुलगा ब्रेन ट्युमरने या ठिकाणी तो मृत्यू झाला. परंतु मी कधी त्या ठिकाणी त्या त्याकडे न जाता मी फक्त विद्यार्थ्यांचं गुणवंत, यशवंत, ज्ञानवंत, बुद्धिवंत कसे घडवता येतील यासाठी मी सतत या ठिकाणी प्रयत्न केला. मी सामाजिक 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 कार्यक्रम करण्यासाठी, सामाजिक काम करण्यासाठी सगळ्या मी या ठिकाणी प्रयत्न केला आहे. मला कुठलाही कुठलाही स्वतःला कौतुक मला लागत नाही, फक्त मी या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी सतत मी स्वतः शिक्षक आहेत. जरी मी या ठिकाणी संस्थापक आहेत, पण मी स्वतः या ठिकाणी शिक्षक आहे. मी पूर्वी साठ विषय मी एकटा शिकवायचो. हे विषय शिकवत असताना या ठिकाणी स्वतः इथं जे शिक्षक आहेत ते माझे समोर सहकारी शिक्षक आहेत, नाही का. असे अनेक या ठिकाणी विद्यार्थी घडवण्याचा मी प्रयत्न केला. विद्यार्थी घडवून खूप खूप सुंदर करण्याचा असा प्रयत्न चालू आहे. तो तसंच या ठिकाणी राजापूरमध्ये ही जी गोष्ट घडत आहेत या गोष्टीमुळे मला राजापूरच्या सगळ्या ग्राम म्हणजे ग्रामस्थांचा मला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी मिळत आहेत. पंचक्रोशीच्या पण खूप शुभेच्छा मिळत आहेत आणि सर्व करून हे विद्यार्थी खूप नामवंत गुणवंत घडवण्यासाठी माझा सतत खूप प्रयत्न असेल. शिक्षक असतील माझे सगळे, मी एकटा नाही काम करत, माझे सगळे विद्यार्थी असेल, माझे एच ओ डी असतील, हे सगळे सुंदर इथे या ठिकाणी काम करतात. म्हणून गणाधीशच्या विद्यार्थ्यांचं कौतुक आज पंचक्रोशीमध्ये एक नंबर हो होत आहे. हे मी फक्त या ठिकाणी मी आजच्या आषाढी आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी दिंडी या ठिकाणी आयोजित केली आहे. या दिंडीच्या निमित्ताने या ठिकाणी विठ्ठल आणि रुक्मिणीचे आम्हाला खूप खूप आशीर्वाद मिळावेत ही या ठिकाणी मी अपेक्षा करतो. Thank you.